जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगीराज भगवान श्रीकृष्णांचे चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम करून आज आपण बघणार आहोत हायपर पिगमेंटेशन, ज्याच्यामुळे आपल्या सगळ्या चेहऱ्यावरती अतिशय विद्रूप असे दिसणारे काळे डाग किंवा काळे धब्बे किंवा खूप मोठ्या मोठ्या पुळ्या, तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे तर बघा आणि करा. ब्लड बुस्टिंग एक्झरसाइज. सर्वप्रथम शीर्षासन. या असं प्रथम शीर्षासन करा आणि मग त्यानंतर जे हे असा भस्त्रिका प्राणायाम करा. त्यानंतर कपालभाती करा आणि मग त्यानंतर करायचा आहे चंद्रभेदी प्राणायाम. डावीने घ्यायचा, उजवीने सोडायचा, पुन्हा डावीने घ्यायचा, उजवीने घ्यायचा, डावीने घ्यायचा, उजवीने सोडायचा. त्यानंतर आहे शीतली प्राणायाम. शीतली जिभेने श्वास भरायचा, थांबायचं, नाकाने सोडून द्यायचा. जिभेने भरणे, नाकाने सोडून देणे. त्यानंतर दाताने श्वास घ्यायचा. थोडं थांबायचं, सोडून द्यायचं. हे हायपर पिगमेंटेशन जे आहे हे आपल्या रक्ताचा एक घटक आहे, एक तत्व आहे. ते जास्त वाढल्यामुळे ते शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढतं. का वाढतं? कारण जेणेकरून जेव्हा आपण सूर्यप्रकाशात जातो त्यावेळेस सूर्याकडनं येणारी जे प्रखर किरणं आहे त्यांच्यापासून आपल्या शरीराचं रक्षण करण्यासाठी ते खूप जास्त प्रमाणात वाढतं. त्याला मेलेनिन असं म्हणत असतं, मेलेनिन. तर ते खूप जास्त वाढलं तर त्याचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती होत असतो आणि म्हणून आपण ब्लड बूस्टिंग एक्झरसाईज करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर चंद्रभेदी प्राणायाम, शीतली प्राणायाम, शीतकारी प्राणायाम हे प्राणायाम तुम्ही करा आणि चेहऱ्यावरती कमीत कमी दररोज aloe vera gel, aloe vera कांती हे व्यवस्थित तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. नीम कांती किंवा नीम फेस वॉश यांनी चेहरा धुवत जा. किंवा तुमच्या घरामध्ये जर सगळ्यात महत्त्वाचं निंबू रस पाण्यामध्ये एकत्र करून आणि जर तो चेहऱ्यावरती लावला तरी अत्यंत त्याचा लाभ होत असतो, किंवा काही असो किंवा नसो. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, हा छोटासा हा बघा हा आईस पॅक आपल्या घरात असला पाहिजे आणि याने आपल्या चेहऱ्याची अशी आपण हलक्या हलक्या हाताने ही मसाज आपण केली पाहिजे, जेणेकरून चेहऱ्यावरती येणारे डाग, पुळ्या, धप्पे जे काही तुम्ही त्याला म्हणत असता किंवा छोट्या छोट्या जखमा असतात त्या पिकत असतात आणि मग त्याचा परिणाम होत असतो का आपला सगळा चेहरा असा विद्रूप दिसत असतो, विद्रूप, एकदम विद्रूप. आणि त्यांना आरशात बघितल्यानंतर स्वतःची खूप जास्त किळस यायला लागते किंवा आत्मग्लानी होत असते. तर माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं हे, नीटनेटका योग अभ्यास करा. योग अभ्यासामध्ये कपालभातीला चांगलं महत्त्व द्या. कपालभाती हा प्राणायाम नाही, एक शुद्ध क्रिया आहे. कपाल शोधिनी दिव्य चैव दृष्टीप्रदायिनी असं कपालभातीच्या बाबतीत सांगितलं जातं, जिने आपलं सगळं शरीर शुद्ध होत असतं. आणि त्याबरोबरच शीर्षासन करा, सर्वांगासन करा, दंड बैठक किंवा काहीच जमलं नाही तर सूर्यनमस्कार तरी तुम्ही दररोज करत राहा. चंद्रभेदी शीतली शीतकारी आणि त्यानंतर शीतली पूरक. भ्रामरी रेचक, त्यानंतर शीतकारी पूरक. दाताने श्वास घेतला. हे सगळं मी तुम्हाला प्रतिकात्मक करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चंद्रभेदी प्राणायाम, शीतली प्राणायाम, शीतकारी प्राणायाम हे तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त करावं लागतील, जेणेकरून हा त्रास उन्हाळ्यामुळे, उन्हाच्या जास्त तडाख्यामुळे किंवा जास्त वेळ उन्हात उभं राहिल्यामुळे, जास्त वेळ उन्हात काम केल्यामुळे हे होत असतं. हे मात्र लक्षात ठेवा. रक्तामध्ये अशुद्धी निर्माण होत असते. मेलेनिन वाढल्यामुळे काय होतं, सगळ्या शरीरावरती आपल्या त्वचेचा रंग बदलायला लागतो आणि मग ही समस्या येते. डाग तर पडताच, पण त्याच्याबरोबर तुम्ही अजूनही तुम्हाला हे जसं मी सांगितलं फेस पॅक हा तुम्ही बर्फाचा वापरा आणि बटाट्याचा रस काढून, बटाटा जो आहे आपला त्याचा रस काढा आणि चेहऱ्यावरती छानसा तुम्ही त्याचा पॅक करून म्हणजे व्यवस्थित त्याचा लेप करून ठेवा, याने विशेष लाभ होईल. फळांच्या रसाने खूप चांगला लाभ होत असतो, बर्फाने खूप चांगला लाभ होत असतो. कोरफडीच्या जलाचा प्रयोग करा. तर सौंदर्य आतून आलं पाहिजे, ग्लो आतून आला पाहिजे. बाहेरचा ग्लो तर राहील किंवा जाईल, पण मात्र ग्लो तुमचा आत असला पाहिजे. तर माझी ही सेवा कशी वाटली मला जरूर सांगा, जरूर कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा, माझा उत्साह वाढवा. तर आजच्यापुरतं इतकंच. धन्यवाद, दंडवत, प्रणाम, जय श्रीकृष्ण.